महोदय, मुद्दा एवढाच आहे, विधेयक फार मोठं नाहीये, पण या विधेयकाच्या माध्यमातून विधिमंडळाच्या कामकाजाकडून काय अपेक्षा आहेत महाराष्ट्राच्या, हे मी मांडण्याचा प्रयत्न केला. वाईट वाटायचं काही कारण नाही, परंतु सभागृहाला अकॅडमिक डिस्कशन आवडतच नाहीये. अकॅडमिक डिस्कशन नको. एकमेकाचे हेवे देवे काढले, एकमेकाचा सूड उगवला, सरकारी यंत्रणा त्याच्या विरोधात कशी वापरली, अरे काय चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये? आणि म्हणून अकॅडमिक डिस्कशनच्या संधीच मिळत नाही. आणि म्हणून या विधेयकाच्या माध्यमातून मी सांगितलं. आणि म्हणून मंत्री महोदय, आम्ही काय तुम्हाला हे विधेयक मागे घ्या वगैरे सांगणार नाही, याच्यात काय नवीन काय नाहीच आहे. 2015, 2017, 2019, 2022 तुम्हीच सांगितलं, त्याच्यामध्ये 2024 फक्त एका मिनिटापूर्वी हे इंट्रोड्यूस करायचं आणि एक मिनिटामध्ये त्याला मंजुरी घ्यायची, एवढी अर्जन्सी काय, घाई काय, त्याच्यातून मागचे अनुभव काय, हे जर सांगितलं असतं तर अधिक बरं झालं असतं.
देतो पाणी, देतो तुम्हाला. थांबा 2 मिनिट तरी थांबा, बिल तो पूर्ण होत.
परंतु मी एवढंच सांगतो की लोकप्रतिनिधींचे हक्क दिवसागणिक कमी करू नका. लोकप्रतिनिधींचे हक्क दिवसागणिक जेवढे कमी कराल तेवढी लोकशाही अडचणीत येईल, तेवढं प्रशासन मुजोर होईल, ते होऊ देऊ नका, एवढी विनंती करतो. आणि या ठिकाणी काय विरोध करायला मी सुरुवातीला बोललो, पण विरोध करून काय फायदा नाही आणि पाठिंबा देऊन काय पाठिंब्याची काही गरज नाही, कारण विरोध करायचा असता तर एक मिनिटापूर्वी आला असतं, कशाला एक मिनिट मंजूर झालं असतं कसं. पण भविष्यामध्ये हे कायदे मंडळ आहे, इथं कायदे करण्याकरता म्हणून जास्तीत जास्त वेळ दिला जावा अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सन्मान्य सदस्य आशिष शेलारजी,
ती धोक्यात येणं हे होऊच शकत नाही, होऊ देणार नाही, व्हायचा प्रश्नच नाही. पण अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला हा आणला जातो की आपल्याकडे सभागृह किती चाललं, आपल्याकडे चर्चा किती तास झाली, आपल्याकडे बिलावर चर्चा किती तास झाली, तेव्हा भास्करराव 2.5 वर्षात आपलेच नेते मुख्यमंत्री असताना किती दिवस सभागृह झाले हे तर सांगा, किती दिवस सभागृह झाले सांगा ना. त्या काळातच बाकीच्या राज्यात सभागृह चालली ना, त्याच वेळेला बाकीच्या राज्यात सभागृह चालली ना, केंद्राचं पार्लमेंट चाललं ना. अहो 2-2 दिवस सभागृहात चालली, आता तुम्हाला त्रास झाला. त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती, त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती अध्यक्ष महोदय.
बिलवर बोला.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, दुसऱ्याकडे एक बोट दाखवताना 4 बोट आपल्याकडे येतात, हे स्पष्ट केलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
आशिष शेलारजी बिलवर बोला. आशिष शेलारजी बिलवर बोला, बिलवर बोला,
अध्यक्ष महोदय, त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती आली, त्यावेळेला बिलावर चर्चा नव्हती झाली, त्यावेळेला लक्षवेधी नव्हती झाली, त्यावेळेला प्रश्न झाले नव्हते. आणि जे बोलतोय हे मी रेकॉर्डवरच बोलतोय. आणि त्याच वेळेला अन्य राज्यांमध्ये केंद्र सरकारचं पूर्ण वेळ पार्लमेंट झालंय.
बिलवर बोला. कन्क्लूड करा आशिष शेलारजी, कामकाज लॅब.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी जे 6 मुद्दे मी मांडतोय ते 6 मुद्दे मी पसरट बोलत नाही, मी एका मुद्द्यावर 4-4दा बोलत नाही, मी तेच तेच मुद्दे परत मांडत नाही.
आशिष शेलारजी कन्क्लूड करा तुम्ही, कन्क्लूड करा तुम्ही, कन्क्लूड करा तुम्ही.
अन्य सदस्यांप्रमाणे येऊच शकत नाही अध्यक्ष महोदय, येऊ शकत नाही अध्यक्ष महोदय.
देतो देतो, बसा, देतो मी त्यांना, कन्क्लूड करू द्या, मी देतो. भास्कर यादवजी,
आपण करायची ती चर्चा पसरट, समोरच्याने केलेली चर्चा त्रासदायक.
आशिष शेलारजी कन्क्लूड करा तुम्ही.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी कन्क्लूड करतो अध्यक्ष महोदय, जे 6 मुद्दे मी मांडले मी पुन्हा मांडेन.
चला आता कन्क्लूड.
अध्यक्ष महोदय, नंबर 1, हे बिल नगर राज बिल, एक बिल हे
संपवायचं आहे, लास्ट आहे, संप. चला चला चला, आशिष शेलारजी कन्क्लूड करा. आशिष शेलारजी कन्क्लूड करा, तुम्ही कन्क्लूड करा.
हा काय स्टेज आहे का नाचायला?
अरे कन्क्लूड करा तुम्ही, तुम्ही कन्क्लूड.
काय सदस्यांना सांगा, आले की आपले नाचत बसतात ते बाहेर इथे नाही, इथे नाही.
आशिष शेलारजी कृपा करून कन्क्लूड करा,
अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय, अरे नाचता ये ना अंगण वाकड अशी स्थिती यांची, आणि ते काय सांगतात मला अध्यक्ष महोदय.
कन्क्लूड करा. चला कन्क्लूड, लवकर कन्क्लूड करा.
आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी जे स्थायी मुद्दे मांडतोय ते बिलावर बोलतोय, मी पसरट बोलत नाही, ते त्याच परत बोलत नाही, त्याच नावाने परत बोलत नाही. नंबर 1, हे नगर राज बिलाचा भाग आहे म्हणून ते केलं पाहिजे. नंबर 2, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, का तुम्ही लोकशाही या सगळ्या मुद्दे मांडले तर राग नाही आला अध्यक्ष महोदय.
भास्कर जाधवजी बसू नको बोला.
आम्ही शांततेने ऐकून घेतलं अध्यक्ष महोदय, आम्ही नाही नाच केला, आम्ही सगळं शांततेने ऐकून घेतलं. आणि अध्यक्ष महोदय, अरे तू बघायला येतो का, तू बघायला येतो का? मग अध्यक्ष महोदय, आणि नाचता नाही ना अंगण वाकडं, ही परिस्थिती आहे.
आशिष शेलारजी कन्क्लूड करा आता.
आणि त्यामुळे अरे नाचता आहे ना अंगण वाकडं, नाचता आहे ना अंगण वाकडं, तुझी स्थिती आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने आणि अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने मी आज बिलाला समर्थन करतोय.
चला चला चला, बसून ना. योगेश सागरजी बसा, योगेश सागरजी बसा, तुम्ही बसा. चला मंत्री महोदय बसून नको बोला प्लीज.